ओम शांती. आज आहे सोळा सहा दोन हजार पंचवीसची साकार मुरली. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, सतत ह्या खुशीमध्ये राहा की बाबा अशरीरी बनून शरीरात प्रवेश करून आम्हाला रोज शिकवत आहे. बाबा प्रश्न विचारतात, मुलांनो, तुम्हाला ज्ञानाचा तिसरा डोळा का दिलेला आहे? तर बाबा सांगतात, तुम्हाला तिसरा डोळा शांतिधाम आणि सुखधाम बघण्यासाठी दिलेला आहे. बाबा म्हणतात की जे तुम्हाला ह्या स्थूल डोळ्यांनी दिसत आहे हे सर्व विनाशी आहे. आज ना उद्या हे सर्व खत्म होणार आहे. म्हणून तुम्हाला ह्या तिसऱ्या नेत्राने आत्मा आणि परमात्म्याचं दिव्य दर्शन करायचं आहे. आता तुम्हाला देह, देहाचे मित्र संबंध हे सर्व विसरून जायचं आहे, कारण बाबा आलेले आहे आपल्याला कचऱ्याच्या डब्यातून काढून फुलासारखं बनवण्यासाठी, हिऱ्या समान बनवण्यासाठी. बाबा सांगतात, बघा मुलांनो, ह्या जगामध्ये दुःखच दुःख आहे. ह्या दुःखाच्या दुनियाला नरक नाही तर रौरव नरक असं म्हटलं जातं. कोणत्याही गोष्टीची अति झाली का तिथे माती होत असते. नरकामध्ये दुःख हे अतिला पोचलेलं आहे आणि आता एक ना एक दिवस हे संपूर्ण दुःख संपणार आहे. बाबा सांगतात, मुलांनो, तुम्ही धीरच ठेवा, कारण तुमचे सुखाचे दिवस एकदा आले की आलेच. म्हणून ह्या दुःखाच्या दुनियाला तुम्ही बुद्धीतून आता काढून टाका. पुढे बाबा सांगतात की मी तुम्हाला विश्वाची बादशाही देत आहे, हे बुद्धीत ठेवा. बाबा रोज मला हे नवनवीन शिक्षण देत आहे. बाबा म्हणतात की जर तुमचं शिक्षणाकडे लक्ष नसेल, बुद्धीमध्ये तुमचं जर हे ज्ञान राहिलं नाही, तर बाबा सांगतात जरूर बुद्धी इकडे तिकडे कुठेतरी भरकटत असते. आणि अशा बुद्धीला एकाग्र करण्यासाठी बाबा सांगतात तुम्हाला सृष्टीचक्राचं ज्ञान दिलेलं आहे, चौऱ्याऐंशी जन्माचं ज्ञान दिलेलं आहे. तुम्ही त्रिमूर्ती त्रिकालदर्शी आहात, त्रिलोकीनाथ आहात. बाबा म्हणतात हे ज्ञान तुमच्या बुद्धीमध्ये नेहमी टपकलं पाहिजे, म्हणजे हे ज्ञान तुमच्या चिंतनामध्ये नेहमी यायला हवं. बाबा पुढे सांगतात की तुम्ही गोड बाबांचे गोड मुलं आहात, तर तुमच्या प्रत्येक कर्मामध्ये फार सभ्यता आणि रॉयल्टी असली पाहिजे. तुमच्या मुखातून तर रोज हे ज्ञान रत्न बाहेर पडले पाहिजे. ह्या ज्ञानरत्नांना मोतीच्या समान गायलं गेलेलं आहे. म्हणजे आपला एक एक शब्द हा इतका अनमोल आहे तर ह्या शब्दाने प्रत्येकाचं हृदय हे विदीर्ण झालं पाहिजे, सुखावलं पाहिजे. पुढे बाबा सांगतात की मुलांना, विकर्मापासून तुम्हाला जर वाचायचं असेल तर तुम्ही सतत बुद्धियोग बाबांशी जोडून ठेवा. याच्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या काही ना काही युक्त्या धारण करा, काही ना काही साधन जवळ घ्या, जेणेकरून तुमची बुद्धी नेहमी बाबांकडे टिकून राहील. आणि बाबा सांगतात की आता ही विनाशी दुनिया आहे, ह्या विनाशी दुनियामधून तुम्हाला तुमचा बुद्धियोग बाहेर काढून घ्यायचा आहे. बाबा म्हणतात की तुम्ही खरे माझे वारीस आहात. ह्या स्मृतीला ठेवून रावण रूपी मायावरती तुम्हाला विजय मिळवायचा आहे. जर बाबा तुमच्या सोबत राहिले तर मायाची हिंमतच नाही की माया तुमच्याकडे डोकावून पाहू शकते. परंतु बाबा सांगतात जसं मी सर्व शक्तिवान आहे तशी माया सुद्धा सर्व शक्तिवान आहे. तर माया वेगवेगळं रूप धारण करून ती तुमच्याकडे येत असते आणि ती तुम्हाला फसवत असते. म्हणून मायापासून तुम्ही सावधान राहा. बाबा पुढे सांगतात की मनसा वाचा आणि कर्माची पवित्रता ही धारण करा. संपूर्ण आणि समान बनण्याचा पुरुषार्थ करा. आज बाबा सांगतात की मनसा पवित्रता म्हणजे संकल्पामध्ये सुद्धा अशुद्ध विचार नको, अपवित्रताचे विचार नको. वाचाची पवित्रता अर्थात वाचा ही सुमधुर असली पाहिजे, वाचेमध्ये सत्यता असली पाहिजे. एखादी गोष्ट ज्यावेळेस जी सत्य असते तिला सिद्ध केलं जात नाही. आणि कर्माची पवित्रता अर्थात बाबा सांगतात की तुमच्या प्रत्येक कर्मामध्ये नम्रता असली पाहिजे, संतुष्टता असली पाहिजे, तरच तुमचा चेहरा नेहमी हर्षित मुख राहू शकतो. बाबा म्हणतात की मुलांनो, मुलांचे बापदादा स्वतःच गुणगान करत असतात, पण कोणत्या मुलांचे? तर जे मुलं बाबांच्या दिलावर राज करतात, म्हणजे ज्यांची मनसा वाचा कर्मणा ही बाबांना आवडते, त्या मुलांचे गुणगान बाबा स्वतःच करत असतात. आणि अशी मुलं बाबांच्या जवळ खूप लवकर पोहोचतात. बाबा सांगतात जे जवळ येतात ते समान दिसतात. आता तुम्ही संबंध आणि संपर्कामध्ये सुद्धा तुम्ही लाईट स्थितीमध्ये राहा. तुमच्या दिनचर्यामध्ये कधीही लाईट होऊ नका. तुमची दिनचर्या ही खूप सुरेख असली पाहिजे. दिनचर्या ही तुमची व्यवस्थित असली पाहिजे, कारण जितकं तुम्ही दिनचर्यामध्ये ॲक्युरेट राहाल तेवढ्या दिनचर्येमधून तुमची प्राप्ती तुम्हाला अखंड आणि भरपूर होईल.
पुढे बाबा सांगतात की जर तुमची अवस्था चांगली राहिली, मनस्थिती चांगली राहिली तर मायाची हिंमतच होणार नाही की तो ते तुमच्याकडे कधी येऊ शकेल. यासाठी तुम्हाला अचल आणि अडोल राहणं गरजेचं आहे. कधीही डगमगून जाऊ नका, कधीही भीती वाटून देऊ नका. परंतु बाबा सांगतात की मुलांना भीती तेव्हा वाटते जेव्हा मुलांची अभ्यासही कमजोर होतो. अभ्यास पूर्ण झाला नाही की मनाला भीती वाटायला लागते. म्हणून तुमची सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत दिनचर्या अशी पाहिजे की जिथे कुठेही तुम्हाला कमजोरी किंवा कोणतीही परिस्थिती तुमच्यावरती आघात करणार नाही. आता पुढे बाबा सांगतात की मुलांनो, तुमचा स्वभाव आणि संस्कार हा इतका सुंदर हवा. जसं दादी किंवा आपले मोठे सिनियर नेहमी आपल्याला सांगत असतात की जो बटाटा असतो हा बटाटा कोणत्याही भाजीत टाकला की तो मॅच होतो, त्याच्यात सूट होतो. तशा आपल्या स्वभावाला देखील आपण असं मोल्ड केलं पाहिजे, असं ऍडजस्ट करून घेतलं पाहिजे, सामावून घेतलं पाहिजे की जो जसा आहे तसं मला बनता आलं पाहिजे. मुलांच्या सोबत राहत असताना मुलांच्या सारखं बना, आपल्या समानवाले जे असतात त्यांच्यासारखं समान बना आणि आपल्यापेक्षा जे छोटे असतात त्यांच्याबरोबर स्नेही बना. कोणत्याही संबंधामध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्यांच्यासारखं होता आलं पाहिजे. आणि हेच खरं ब्राह्मण जीवन आहे. ब्राह्मण जीवनामध्ये जर खुशी नसेल तर जीवन नाही. ब्राह्मण जीवनामध्ये जर सामावण्याची ताकद नसेल तर हे ब्राह्मण जीवन नाही. ब्राह्मण जीवन हे खुश खुशीमध्ये राहण्याचं जीवन आहे, मौज मनवण्याचं जीवन आहे. हसत राहा, खेळत राहा, मौज करा. ओम शांती.